हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल. मंडळी, आज हरतालिका आहे. उद्या आपल्याला आपण आज जी हरतालिकेची पूजा मांडलेली आहे तर ती उत्तर पूजा कशी करायची, पूजेचं विसर्जन नक्की कसं करायचं, त्याचबरोबर उपवास सोडताना कोणता पदार्थ आपल्याला खायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की हरतालिकेचा उपवास सोडण्यासाठी नक्की कोणता पदार्थ खाल्ला जातो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आपण हरतालिकेची पूजा शक्यतो घरीच करत असतो. आपण हाताने जे पार्थिव शिवलिंग बनवतो, पार्थिव शिवलिंग स्थापन करतो, त्याच पूजेला हरतालिकेच्या दिवशी खरा मान असतो. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही मंदिरात जाऊन देखील पूजा करू शकता, पण हरतालिकेची जी पूजा असते ती शक्यतो आपण घरीच करावी, आपल्या मैत्रिणींसोबत करावी. तर हरतालिकेची आपण जी पूजा मांडणी करतो तर त्याची उत्तर पूजा अर्थात आपल्याला दुसऱ्या दिवशीच करायची असते. म्हणजे उत्तर पूजा आपल्याला शनिवारी सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी करायची आहे. बऱ्याच महिला वैभवलक्ष्मीचं शुक्रवारचं व्रत करतात, तर त्यांनी आज त्या व्रताची मांडणी देखील करायची आहे. पण आपण जे अकरा एकवीस जे शुक्रवार करणार असाल त्या शुक्रवारांमध्ये हा शुक्रवार तो आपल्याला धरायचा नाही. तर आता आपण हरतालिकेचा उपवास कधी सोडायचा, कसा सोडायचा याबद्दल जाणून घेऊया. बऱ्याच गावांना अशी प्रथा असते की हरतालिकेचं व्रत गणपती बाप्पांची स्थापना झाल्याशिवाय सोडत नाही. तर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही तो नियम पाळा. जर तुमच्याकडे दुसऱ्या दिवशी सकाळी हरतालिकेचं व्रत सोडत असाल तर उत्तर पूजा केल्यानंतर आपण लगेच व्रत सोडू शकता. आता ज्या बायकांनी मंदिरात जाऊन पूजा केलेली असेल तर त्यांनी उत्तर पूजा करण्याची गरज नाही, पण ज्यांनी घरी पूजा मांडलेली आहे तर त्यांना उत्तर पूजा करायची आहे. तर उत्तर पूजा करण्यासाठी जिथे आपण पूजा मांडलेली आहे तिथे जायचं, हातामध्ये अक्षता घ्यायच्या, रंगीत अक्षता घ्यायच्या नाही, पांढऱ्याच अक्षता घ्यायच्या साध्या, आणि मनोमन भगवान शंकरांनाचं नामस्मरण करायचं, पार्वती मातेचं नामस्मरण करायचं आणि त्यांना आपण अशी प्रार्थना करायची आहे की हे भगवान शिवशंकरा, मी तुमची जी साधी भोळी पूजा केली ती तुम्ही स्वीकार करा, काही चुकलं असेल तर क्षमा करा आणि जी तुमची इच्छा असेल ती तुम्ही महादेवांना बोलून दाखवायची आहे.
हातातील अक्षता शिवलिंगावर अर्पण करायच्या. त्यानंतर आपल्याला पूजेला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्या दही भाताचा नैवेद्य त्या पूजेला दाखवून घ्यायचा आणि जी काही आपण पूजा मांडलेली आहे ते पत्री सर्व एका बाजूला काढून घ्यायचे. जवळपास वाहतं पाणी असेल तर तिथे तुम्ही त्या पत्रींचं विसर्जन करून देऊ शकता किंवा मग झाडाच्या बुडाला जिथे तुमचे पाय पडणार नाही तर झाडाच्या बुडाशी तुम्ही त्या पत्री हवं तर मातीमध्ये पुरून देऊ शकता, म्हणजे कोणाचेही पाय त्याच्यावरती पडणार नाही. जे आपण शृंगार साहित्य माता पार्वतीला आणि तिच्या सखीला अर्पण केलेलं होतं ते शृंगार साहित्य तुम्ही स्वतः वापरू शकता किंवा मग तुमच्या शेजारच्या दुसऱ्या सवासीन स्त्रीला तुम्ही ते दान करून द्यायचं आहे. जी वाळूचं आपण शिवलिंग बनवलेलं आहे ते शिवलिंग ती वाळू जमा करून घ्यायची आणि झाडाच्या बुडाला ती वाळू आपण नेऊन टाकायची आहे. जी आपण दक्षिणा ठेवलेली असते ती दक्षिणा तुमच्या जवळपास जिथे गुरुजी राहत असतील, ब्राह्मण राहत असतील तर त्यांना ती दान करून द्यायची आहे. जी फळं तुम्ही पूजेसाठी ठेवली असतात ते देखील तुम्ही गुरूंना दान केले तरीही चालतील किंवा ती फळं तुम्ही स्वतः खाऊन घेतले तरीही चालेल. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे उपवास कशावरती सोडायचा, उपवास खाण्यासाठी कोणते पदार्थ खायचे. तर बघा, बऱ्याच घरी गणपती बाप्पांची स्थापना झाल्याशिवाय, गणपती बाप्पांचं आगमन झाल्याशिवाय हे उपवास सोडत नाही. आणि बऱ्याच महिलांचं असं असतं, हरतालिकेचं व्रत करतात आणि दुसऱ्या दिवशी त्यांना गणेश चतुर्थीचं देखील व्रत करायचं असतं. तर मग आता हे हरतालिकेचं व्रत जर आपण सोडलं नाही तर ते पूर्ण होणार नाही. आपण परत दुसऱ्या दिवशी फळच खाल्ले तर हरतालिकेचं व्रत आपल्याला लागू होणार नाही. तर ज्यांना गणेश चतुर्थीचं व्रत करायचं असेल तर त्यांनी त्या दिवशी साबुदाण्याची खिचडी त्यासोबत दही खाऊन तुम्ही हे व्रत सोडू शकता, कारण आपण हरतालिकेच्या व्रताला साबुदाणा किंवा तिखट खात नाही. आणि ज्यांना गणपती बाप्पांचं आगमन झाल्यानंतर, गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर व्रत सोडायचं असेल त्यांनी गणपती बाप्पांची स्थापना होईपर्यंत तसंच न राहता आपल्या तब्येतीची काळजी घ्यायची आणि फळं उरलेली असतील ती फळं खाऊन आपण गणपती बाप्पांची स्थापना होईपर्यंत थांबायचं आहे. आणि ज्या महिला सकाळीच उपवास सोडत असतील तर त्यांनी भगवान शिवशंकरांना दही भात खूप प्रिय आहे, त्यामुळे दही भात खाऊनच आपल्याला हरतालिकेचं व्रत सोडायचं आहे. बऱ्याच ठिकाणी असं देखील म्हटलं जातं की हरतालिकेचं व्रत सोडण्यासाठी तिखट पदार्थ खायचे नसतात, तर तुम्ही तिखट पदार्थ तुमच्याकडे तसा नियम असेल तर तिखट पदार्थ न खाता दही भात खाऊनच हे उपवास सोडायचा आहे. तुमच्याकडे जर उपवास सोडायला तिखट पदार्थ खाल्ले जात असतील तर ते तुम्ही खाऊ शकता, पण अगोदर तुम्हाला दही भातच खायचा आहे, त्यानंतरच बाकीचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता.
पण अगोदर तुम्ही थोडासा दही भात खायचा आहे, त्यानंतर तुम्ही बाकीचे पदार्थ खाऊ शकता. आता हरतालिकेचा उपवास सोडायचा, गणपती बाप्पांची सजावटीची तयारी करायची, स्थापनेची तयारी करायची, पूजा मांडणी करायची असते, आपल्या मागं भरपूर गडबड असते. पण त्या गडबडीमध्ये आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष करायचं नाही, वेळेच आपण खाऊन घ्यायचं आहे. भलेही तुमच्याकडे गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर उपवास सोडत असेल तर तुम्ही अगोदर फळं वगैरे खाऊन घ्यायचे आहे, दूध पिऊ शकता आणि गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर देखील तुम्हाला दही भात खाऊनच हरतालिकेचा उपवास सोडायचा आहे. आता बऱ्याच महिलांना गणेश स्थापनेसाठी गावी जायचं असतं किंवा मग सुट्टीचा दिवस आलाय पुढे, मग त्यांना गावी जायचं असेल, पण आपली जी उत्तर पूजा आहे ती आपल्याला मात्र दुसऱ्या दिवशीच करावी लागणार आहे. त्यामुळे एकतर उत्तर पूजा करून जा किंवा तुम्हाला जर अगोदरच माहिती की उद्या आपल्याला सकाळी गावाला जायचं आहे तर हरतालिकेची पूजा मंदिरात जाऊनच तुम्ही करायची आहे, कारण उत्तर पूजा ही आपल्याला हरतालिकेच्या दिवशी करता येत नाही. उत्तर पूजा ही दुसऱ्या दिवशीच आपल्याला करायची असते.
आज तुम्ही हरतालिकेचं व्रत करताय, पण हे व्रत तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा तुम्ही व्रताची कहाणी वाचली असेल. तर अजूनपर्यंत तुम्ही व्रताची कहाणी वाचली नसेल, ऐकली नसेल तर वाचा. वाचता येत नसेल तर कोणाकडे तरी वाचून घ्या. कमीत कमी ती कहाणी तुम्ही यूट्यूबवर तरी ऐका, म्हणजे तुमचं व्रत पूर्ण होईल. त्याचबरोबर रात्री आपण जिथे पूजा मांडलेली आहे तिथे जागरण करायचं आहे. कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तरी आपल्याला जागरण करायचं आहे. मग तुम्ही भजन वगैरे म्हणू शकता, गरबा खेळू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही देवाचं नामस्मरण करू शकता. पण तुम्हाला पूजा जिथे मांडलेली आहे तिथे बसून तुमच्या मैत्रिणींसोबत जागरण करायचं आहे. ज्या महिला गरोदर आहेत किंवा ज्यांची नुकतीच डिलेवरी झालेली आहे तर अशा महिलांनी आपल्या तब्येतीची काळजी घेऊन जागरण करायचं आहे. तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही जागरण नाही केलं तरीही चालेल. ज्यांची नुकतीच डिलेवरी झाली असेल त्यांना शक्यतो दही खायला देत नाही, तर अशा महिलांनी दूध भात खाऊन.
दूध भात खाऊन उपवास सोडला तरीही चालेल.
तर मंडळी, आता तुमच्या लक्षात आलंच असेल की हरतालिकेची आपण आज जी पूजा मांडलेली आहे तर तिची उत्तरपूजा कशी करायची, ज्यांना बाहेरगावी जायचं असेल तर त्यांनी उत्तरपूजा कधी करायची, पूजा उचलायच्या वेळेस म्हणजे जे आपण पत्री अर्पण केलेले असते, वाळूचं शिवलिंग बनवलेलं असतं, तर त्या सर्व साहित्याचं नक्की विसर्जन कसं करायचं याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेतलेली आहे. त्याचबरोबर उपवास खाण्यासाठी आपल्याला कोणता पदार्थ खायचा आहे हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय असं जरूर लिहा. त्याचबरोबर माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी जे बेल आयकॉन दिलेलं आहे त्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे जे आपले नवनवीन व्हिडिओ असतील त्याचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.